तर मंडळी नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्याकडे इली आहेत आमची बहिणी दोन आहे आणि जेनी, शौनक सगळी इली, सानू त्यांच्यासाठी प्रज्ञा करता अळूवडे.
हसतोस कशाला?
नाही नाही, अळूवडे तू करते म्हणून असा घेता. बघा, दाखव बघू काय काय केलंय ते. तुमचं काम चालू आहे बघा. काय पाहिजे तुला ग? हे बघा, अळूवडी तळायचं काम चालू आहे. कढई जरा जास्तच मोठी आहे. असं नाही, हा कापून घेऊन.
ओ.
दे ग तिला, दे.
मामूने ठेवला.
अगं दे, तो मागे आहे तो, दे दे ना.
तो बघ.
दे. हा बघ का गिफ्ट हाडलेला सानूसाठी. कसं आहे सानू गिफ्ट? अगं बघून सांग इकडे कसं आहे. आवडलं? तपास मामीला, तपास पहिली जाऊन. आणि राणीला घेऊन जा वेड्यांच्या हॉस्पिटलात. आज स्पेशल काय काय मेनू आहे ते बघूया जेवणात. हे बघ, आमची अळूवडी तयार होतात. आणि शौनक आमचं रडता आणि त्याच्यासाठी मोठं आम्ही जेसीबी आणलेलो असं. शौनक दे, हा बघ घे. हा मोठा जेसीबी.
चला, इथं रे बाबा.
इसोच्याकडे जाऊया आता माती खोदायला. जेनी.
नको नको.
तनू.
घे घे, तो आला, बस त्याच्यावर आता, चल.
माझ्या बाबाच होतो हो का? घे.
बस आहे, बस आहे त्याच्या आता, चल त्याच्यावर. बस आहे, बस आहे.
माझ्या बाबा हो का, माझ्या बाबासाठी झाडलो होतो. घे.
बस आहे ते काय त्याच्यावर, चल.
का आला शौनक?
जेसीबी बस आहे ते काय?
जेसीबी माझ्या
खाली ठेव, बस आहे बिचारे.
आता जेनी रडतला, जेनी काय नाही अडूगा.
कपडे घाल.
काय काय केलं गोजो? अंकिता आज आलेली आहे, पाणी करते.
अळूवडी मध्ये कोण?
जमता काय नाही.
बनवलेली आहे.
बरी आहे गो.
अळूवडी.
आम्हा सानूला नाही, तुला देणार. तर जेवची पंगत लागलेली आहे.
नानू, इकडे ये.
तुला कशात देऊ जेवण? तुझ्या ताटात देऊ का दुसऱ्या ताटात देऊ?
चल, चल, बस. काकाच्या बाजूला बस, चल.
आता बाजू वाटतं तुका दिवस लागतो लय सगळा.
किती लागतं?
हा.
तुझी मदत घेऊ होती रे.
तुमका हाडू गेले, तीच मदत केलंय ना आईला.
घे, डाळ आणा.
शौनक, डाळ नाही असा.
डाळ.
सांगता मग माका.
रिव्ह्यू रिव्ह्यू घे.
प्रज्ञा जेवण बरा करता.
आईपेक्षा.
आईपेक्षा.
त्या दिवशी चिकन केलं, सम्याक वाटला मटन झाला, त्या म्हणता मटन कोणी आणला?
नाही, बरी झाली कोथिंबीर वडी, बरी झाली.
शौनक, खा, कशी लागते बघ.
हळूहळू येते ना.
ए, कोथिंबीर वडी खावा सगळ्यांनी.
कशी वाटते बघ शौनक, खा.
कोथिंबीर वडी कशी झाली? मामीने बनवली, खाऊन सांग तिला.
जेनिक बरे, जेनी बघ काय आणता.
असा गरम पाणी.
रिव्ह्यू घे प्रज्ञा, रिव्ह्यू घे सगळ्यांचे.
कशी झाली त्यांनी?
जेनी खाऊचाच नाही.
खा मग. मामीला सांग ना कशी झाली, मामीने बनवली. कशी झाली?
लाडो, ही बघ कोथिंबीर वडी आहे धर.
ए, हे बघ गरम पाणी.
बनते जेव घेताय.
ते मोठ्या मामाला बोलव.
यो बाई,
आणि रविवारी आता बिर्याणीचा बेत. पण मी आका नको, माका आबाचीच होईल. जेनी, कशी आली?
ए, ते जेवते मग.
सांग, व्हिडिओ चालू आहे. हा, मस्त म्हणता ते अंक्या अंक्या नाही का? शौनक, कशी आली?
बाबू, कोथिंबीर वडी खाऊन सांग कशी झाली. हो बेटा, बघ. आमटी वाढू का भात ह्या वाढू तुका?
तोर कापता.
आमटी वाढू का डाळ वाढू?
लाडो, सगळी जेवायला आली आहे.
सानवी येते, डॉक्टर सानवी.
अरे.
ए, तू जेवत नाही.
डॉक्टर सानवी. तपास, कोणाला तपासत?
इंजेक्शन तो, इंजेक्शन.
बाबू.
ह्याला दे, ह्याला दे.
हा.
टाकलेले मामीने.
थांब बघ या
तपासता मग.
या काय तर करून दे.
लाल भाजी आहे ती बघ.
ताप बघते, इंजेक्शन देणार आहे आता जेनी. हा, आता इंजेक्शन.
जोरात तो, जोरात.
आ.
ह्याला पण दे, ह्याला पण.
ह्याला, ह्याला, ह्याला पण दे.
ह्याला पण दे.
बोचाला दे.
आता हळूहळू आपटशील.
दिवसभर आमका हरइले मध्ये. तुका काय ते वरते गेलं.
ते का त्याला तपास.
अरे, निघाला झालं.
इथे, इथे तपास, इथे, इथे तपास.
हडे सोडी आहे.
हळूहळू दे, हळू दे.
माझं डोकं घाललं माहितीये तुला? मी खो खो करून झोपली आहे.
बाई, बाबूलो तो.
पण चालू या
जेवण इल्ला.
माका आमटी कर.
ह्या दी मगो माका वडी.
हा, देते, थांब तरी. पण ते वडीच खपयतय.
वा,
मगासपासून. काय?
खारातली तोरा.
मी तीन दिले म्हणत्या.
पुरे, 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 पुरे.
आणि मगाशी तीन नेल्या.
वडे बरे झालेले होत.
मला तर म्हणते ना, वडीच अर्धा जेवण या केल्या.
मी बाबू तो, मी भलयतले बाबा माझ्या.
म्हणलं ठीक आहे, आजी नाही तर वहिनी तरी जेवण करतात.
त्याका डाळ वाढ मगो.
हो, त्या माई दिता आई.
जेवक आता आमचा झाला आणि सगळी जेवण बसली आहेत. आई जेवता आता फक्त. आणि जेनी जेवता अजून. दाखव काय जेवते.
बाकी आमचा आता सगळा जेवण झाला.
केळी पिकली.
आमचो केळीचो घड पिकलेलो बाप्पा घेऊन येले.
मी सांगलेलं आहे का ना पिकतलो म्हणून. अकलो खायतो अकल्याक उद्या माका गावात दे.
लग्नाक लायल्लो ह्यो.
अकल्याक माका सांगले ह्यो पिका.
बघ, लग्नाक लायल्ले केळीचो घड पिकलो आज ना.
अगो, ह्याच्यापेक्षा कवळ होतो तो पिकलो तो.
होय, मग पीक दोन्ही पिकले मग.
जेनी खा, केळं काढून खा.
तो नाही, तो नाही, तो नाही पडलो, तो लहान होतो.
मग मी अकल्याक सांगतो, अकलो सांगता अगो नाही असं तुझी पिकाचं. मग म्हटलं अरे पिकतलो. आता उद्या बघ हय खाया फक्त तो मग उद्या तो.
इकडे काम चालू आहे जोरदार.
चौघेनी आमच्या येऊन रात्रीपर्यंत अर्धी केळी गायब करतला.
2 दिवसात गायब असणार.
बघा, केळी पिकलेली होत, खाऊ घ्या.
मकाची कणसं आणली, कोणी आणली? आल्या नाही.
आजान आजान.
नातवंड
आजान नातवंडा इली तशी मस्का पाव हाडून ठेवले होत आणि मारी विटा मारी.
वडा आणलेली हं.
आणि काय आहे ते?
उद्या खायचं आहे.
ठेवणार नाही.
काय खेळताय रे?
कशाला?
तर मग आमचो कसो वाटलो आजचो ब्लॉग तुमका आमका नक्की कमेंट करून सांगा. आमचे व्हिडिओ आवडत असतील, <laughs> मस्त वाटला. आमचे व्हिडिओला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सांग जेन सानू, काय करा? हा, सबस्क्राईब करा म्हणून. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला ना? हा. गुड मॉर्निंग मंडळी. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता आपण चाललो आरपीडीत, कारण आमच्या दिदीचो आणि प्रज्ञाचो स्टॉल असा आनंदोत्सवात, तो बघू आणि त्याची पोझिशन बघतलो. थंयसर जरा काय काम सामान हवं तर टाकतलो आणि नंतर मग संध्याकाळी दाखवतो उद्घाटन झाल्यानंतर कसा आता. मग चला तर मग या आणि नक्की या. 26, 27 आणि 28 3 दिवस कार्यक्रम हा तो. हा बाळ, काय झालं? हा, आणणार आणणार, येताना घेऊन येणार. तर या मग बघूया आपल्या स्टॉलची कशी तयारी चालू आणि कसा काम आता. चला तर मग.
इथेच खेळा.
सामान काय मग स्टॉलचा फक्त बघून येऊया.
आता फक्त बघू.
हा, चला.
पिशवी भरून ठेवलेले आहे सगळे.
चल चल. हे बघा, आता आम्ही आरपीडी दिदी आणि मी इलो आहो स्टॉल बघू. आमचो 11 नंबर स्टॉल हा. या आजपासून सुरू हा, संध्याकाळी 4 वाजता. बघू शकता अजून काम चालू आहे, वेळा चालू हो, 4 नंतर सुरू होतली.
तेव्हा तो शेवटचा स्टॉल हा तो आमचो तिकडे. तर मग येऊया संध्याकाळी, आपण तयारी करू. दुकानात इले आहेत आणि संध्याकाळच्या स्टॉलची तयारी चालू असा. आज संध्याकाळपासून सुरू होतला, त्याच्यामुळे इकडे काय काय सेट खय ठेवूय, काय ठेवूय, सेट करून घेतो. काय हत हे नथी मा?
हो.
हे बघा, नथ बघा, हँडमेड नथचे प्रकार आहेत. कस्टमाइज आहे तर तुम्ही घेऊ शकतात करून तुमका.
त्याच्यातली एकच.
हे बघा, खूप सारे वेगवेगळे ज्वेलरी असत. काम चालू असा. तुमका हवे झाले तर तुम्ही मागवू शकता ऑनलाईन. आणि ह्याच्यात पण भरपूर स्टॉक आहे बघा भरलेलो हा. नक्की भेट द्या लवकरात लवकर. हे बघा, हे बघा.
हो, 1000-1200 रुपयाचा मंगळसूत्र आता. हे बघ, अरे वा, मस्त आहे ना?
सगळं सामान. बघूया बघा आता. हे बघा, लवकर भेट द्या, लवकर भेट द्या. 3च दिवस असा स्टॉल.
वापरातच नाही.
चोकर, चोकर.
हो, वापरात नाही म्हणून म्हटलं तोपर्यंत ह्या करूया ना, ठेवून त्याच्यात.
सामान बघून घ्या.
थोड्या ना थोड्या असा माका. हे बघ, हे पण आणलंय. हे मी छोटे छोटे तयार केले. हे बघ.
हे बरे वाटते तसे.
आनंदोत्सवाक आम्ही आता सामान घेऊन इल्लो आहो. सामान उतरूचा काम चालू आहे आता. तिकडनं उघड ना. आमचा मार जोरात. बा, विमलच्या पिशवीतसून विमल हाडल्यानी. सामान आमचा इल्ला. आता स्टॉलार जाऊन सामान लावची तयारी करूया. चल. घे मग तू. बघा, स्टॉलची तयारी सुरू आहे. कार्यक्रम काय नसतात अंकिता? बरोबर. कठपुतली हा. बघा, आता आमची स्टॉलची तयारी सुरू आहे. बाकीची माणसं इल्ली असत, ती आपल्या स्टॉलची कामं चालू होत. हे बघा, वेगवेगळे स्टॉल असत अडे. आतमध्ये जात तर आतमध्ये हा. आमचा स्टॉल नंबर असा 11.
समोर ह्या लायलेली, आपलो बॅनर लावलेला.
आपलं पण लाव.
हे बघा, सगळी मंडळी आपापली काय तयारी करतात. टी शर्ट असत. आणि हे आमची तयारी चालू आहे, अजून सजावट चालू आहे जोरदार. बघा, आमची तयारी ऑलमोस्ट आता झालेली आहे. बघा, तुमका काय हवं तर तुम्ही 3 दिवसात येऊन घेऊ शकतात. बॅनर पण लावून झालो आमचो, स्मृतीस क्रिएशन. कानातली होत. काय काय होय आता. लग्नाच्या रुखवतात आणि लागणारे वस्तू सुद्धा असत. बघा, मापटा होया तर हार, नारळ. तर मनीष जोरदार मदत करता. थोडे थोडे दुकानवाले येऊचे आहेत. सगळ्यांची कामा तर चालू होती बघा. बघा, आमच्या बाजूचा स्टॉल आता जवळजवळ रेडी होई दिलो हा. आमच्या स्टॉलवरचा काम झाला. आतमध्ये पण स्टॉल असत. हे बघा, हे आतमध्ये शाळेचा जो हॉल असता छोटो, त्याच्यात पण हडे स्टॉल लागलेले आहेत, पण ते अजून चालू होऊक नाही आहेत, काम चालू आहे. बघा, हे सगळे स्टॉल चालू होतले आहेत संध्याकाळी. आज 5 वाजता उद्घाटन आहे, त्याच्यानंतर हे सगळं चालू. हे बघा, हैसून स्टॉल सुरू जातात पहिले.
काकी आमची बघू गेला आमचे स्टॉल. आणि काकीचा कॅन्टीन आहे, त्याच्यात तुम्ही येऊन वडापाव खाया. स्टॉलाक भेट देऊन मग काकीकडे
भेट दिल्यानंतर जर तुम्ही
जास्त खरेदी केलात तर तुमका वडापाव फ्री आणि चहा. वडापाव आणि चहा फ्री तुमका. हायचा नेऊन बिल दाखवायचा तडे.
गोल ह्याच्यात जेनीचा बास्केट ठेवतात. हा, ह्या असं डिस्प्ले लावाय, ह्या 50 रुपये म्हणून लिहूया आणि लोक लांबसूनच बघतली.
मग ही ना हय ठेव.
हो.
आणि इकडे 50 रुपये असं लाव लिहून ठे.
ही ह्या नाही.
नेल असत तुमका बघा.
नाही
पैसा.
अगं, अजून एक.
जेनीन केल्ली मा ती.
हा, ता बघ, ता बघ.
म्हणजे बघा, ही सगळी आमच्या जेनीन केल्ली आहेत भाचीयेन घे.
म्हणजे कशी लोक लांब बघतात, 50 50 रुपये. आडव्या ठेव, आडव्या ठेव.
आणि ह्याच्यानंतर सरी तर तुमका हे गोष्टी लागतील तर आम्ही अवेलेबल करून देऊ आमच्या दुकानात.
ते नाही, हे मोठे आहे.
हे जरा इकडे सारखं.
झाला गो करून? आता झाला अजून बारीक सारीक राहुला. आणि सगळे स्टॉल भरले आणि लोक <clears throat> उद्घाटनाच्या आधी थोडी इली हत. आणि हडे बघा, बाजूबाजूचे सगळे स्टॉल आता चालू जातले हत. एक 5 वाजता उद्घाटन हा. आपल्या दुकानात आहेत ना प्राईसचं? प्रज्ञा आमचा आता प्राईज लिहूचा काम करता. आता आमचे स्टॉल पूर्णपणे लावून झालेलो आहे, बघू शकतात तुम्ही. हा बघा, हा बघा, सगळा झालेला असा आमचा.
नाही नाही, मी त्याची लिहून ठेवते किती होती.
आणि गिरायका पण योग सुरू झाली आहेत. आमची पहिली तर बोनी झाली आहे मगाशीच. हा बघा. आणि हडे सिद्धीचो स्टॉल आमचा चालू आहे. हडे दादू आणि अक्षय काहीतरी करता. सगळेच आपले ओळखीचे माणसांचे स्टॉल आहेत. या तुम्ही आणि भेट द्या.
कडे अंकू काय कसलो हिशोब लिहिता आपलो.
दोघेही संपूर्ण जिल्हाभर फेमस होत आहेत. असं सुंदर असं कपल म्हणजेच हे ओंकार सावंत.
संध्याकाळ झाली आणि आम्ही बघू शकतात आमच्या स्टॉलवर आता गर्दी झालेली आहे. आणि ही बघ 500च्या वर जाणाऱ्यांका कुपन्स आहेत आणि त्या लकी ड्रॉ मध्ये त्यांका हे बघा पैठणी विनर आणि ही कुपन्स या बॉक्सात टाकूची आहेत. कोण रे? बघा कोणतरी येईल हा काहीतरी गो. हा काला बघा गर्दी बऱ्यापैकी गर्दी आहे कार्यक्रमात, उत्स्फूर्त प्रतिसाद हा. हे बघा आतले स्टॉल आहे. आता बऱ्यापैकी गर्दी कमी झाल्यामुळे शूटिंग करूक गावता, गर्दीमुळे शूटिंग करूक गावत नव्हती. तर मग मंडळी आजच्या दिवसाचा सगळं शॉपिंग वगैरे झालेली आहे आमची आणि आता स्टॉल आम्ही बंद करू घेतलेलो आहे. जर व्यवस्थित स्टॉल बंद करूचा काम चालू आहे. तर बघू शकता आता गर्दी कमी आली आणि बरीचशी लोकं गेली आहेत. सगळे आपले स्टॉल बंद करू घेतात आहेत. अजून 3 दिवस स्टॉल आहे, तुम्ही पण या 26, 27 आणि 28. आजचा दिवस झालेला 26, आता राहिले 27 आणि 28. कुठले आता बांधलेले आहेत, आता जाऊची तयारी. सगळे बॅगे पॅक केले आहेत. ही आमची लग्नाची शॉपिंगची बॅग, द्वारकादास श्यामकुमार ह्याच्याकडे आम्ही साडी घेतलेले. हा त्याची ॲडवर्ट आहेत का बघा. पॅक धर.
एका दुकानावर 500 रुपये तर बरा गेला.
सामान आता आता आमका आतमध्ये ठेवचा, त्यामुळे मार्करान याच्यावर नावा घालून ठेवतो आमच्या स्टॉलचो नंबर. नाही कसं होतं आजचा दिवस? येता का आणलं चिंच? का थंडी वाजता बाबा.
सगळ्यांनी हे बघा बंद करूक घेतली आपली दुकानं. लोक पण कमी झाली. चला आता चाललो आमचो उद्याच्या दिवसासाठी. लोकांनी बघा सामान ठेवली आहेत पॅक करून, परत आणूक नको म्हणून. आणि आम्ही पण सामान आहे बघा पॅक करून ठेवलेला. सगळ्यांनी तशीच आहे पॅक केली आणि म्हणाक लागले उद्या जेवूया. होय विचार हाडता सकाळपासून काय काय. सगळं आता पॅक करून झाला. चला तर मग मंडळी, आम्ही आता चाललो घराच्या दिशेने. तुमका आमचो आजचो ब्लॉग कसो वाटला आमका कमेंट, लाईक, शेअर करून नक्की सांगा. आणि आमचे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर करू विसरू नका. चला बाय बाय, भेटूया आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. ही सगळी आता जावच्या गडबडीत आहेत. प्रज्ञा बाय बाय. दीदी चल, कसं होतं आजचा दिवस अंकिता?
मस्त, छान छान.
छान. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
लवकर भेट द्या, भेट द्या आणि खरेदी करा.
चला बाय बाय.